नमस्कार मित्रांनो, HSRP number plate कशी बुकिंग करायची, कशी ऑनलाईन मागवायची या संबंधितला एक व्हिडिओ आपण 2 दिवसाआधी आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. तर मित्रांनो, बऱ्याच साऱ्या कमेंट येत आहेत. त्या कमेंटमध्ये एक कमेंट मला एक प्रश्न पडला आहे लोकांना, त्या प्रश्नाचं उत्तर मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, 31 मार्च 2025 ही शेवटची तारीख असणार आहे. तोपर्यंत तुम्ही HSRP number plate मागून घ्या. जर तुम्ही मागवली नाही तर तुम्हाला RTOकडून फाईन होऊ शकतो. तर मित्रांनो, तो व्हिडिओ मी केला होता, त्याच्यावरती बऱ्याच साऱ्या कमेंट येतात आणि एक कमेंट वारंवार विचारली जात आहे. त्यामध्ये असं म्हणताय की जर समजा एक सरांनी एक कमेंट केले, ते म्हणताय की मी राहतो नागपूरला आणि माझं जे व्हेकल आहे ते पुण्याला रजिस्टर केलं आहे, तर मी नागपूरला HSRP number plate मागवू शकतो का, का मला पुण्याला जावं लागेल? आणि एक जणाची अशीच कमेंट आहे, ते म्हणतात की माझं जे RC आहे ते छत्रपती संभाजीनगर येथील आहे आणि मी आता पुणे येथे स्थायिक आहे, तर मला ते पुण्याला मागवता येईल का, की मला छत्रपती संभाजीनगरला कार बाईक घेऊन जावे लागेल? तर मित्रांनो, अशा प्रकारचे बरेच प्रश्न तुम्हाला सुद्धा पडले असतील जे काही HSRP मागवत आहेत. आता समजा तुमचं जी कार असेल किंवा तुमची बाईक असेल ती तुमच्या गावाकडे घेतली असेल तुम्ही, तिथलं तुम्ही रजिस्ट्रेशन असेल, तिथलं तुमचं RC असेल आणि तुम्ही जॉब निमित्ताने किंवा नोकरी निमित्ताने दुसऱ्या ठिकाणी, दुसऱ्या अन्य ठिकाणी राहत असाल तर तिथे कशी मागवायची त्याचं उत्तर आपण या व्हिडिओमध्ये देऊन टाकू. खूप सविस्तर असा व्हिडिओ तयार केला आहे मित्रांनो, खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि तत्पूर्वी पुढे जाण्या अगोदर एक विनंती करतो मित्रांनो, अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर थोडा मोठा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती दिलेली आहे. जर तुमचं RC वेगळ्या ठिकाणचं असेल आणि तुम्ही राहता वेगळ्याच ठिकाणी तर त्या ठिकाणी कसं मागवायचं या प्रश्नाचं संपूर्ण उत्तर मी या व्हिडिओमध्ये देऊन टाकलं आहे. अगदी स्टेप बाय स्टेप कशा पद्धतीने मागवायचं ते संपूर्ण व्हिडिओ आपण तयार केला आहे. तर चला आता व्हिडिओ सुरू करूयात. तुम्हाला इथे टाकायचं आहे transport.maharashtra.government.in HSRP. आता ही जी वेबसाईटची लिंक आहे ती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल, तिथून तुम्ही जाऊ शकता किंवा transport.maharashtra.government.in HSRP टाकलं तरी तुम्ही त्यावरती जाऊ शकता. तर इथे गेल्यानंतर इथे एक लक्ष द्यायचं आहे, एक नंबरची जी वेबसाईटवर त्यावरती तुम्हाला जायचं नाही आहे, ते थर्ड पार्टी आहे. आता जे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र जिथे म्हटलेलं आहे वाचून घ्यायचं, government of Maharashtra transport.maharashtra.government.in इथे स्पष्टपणे म्हटलं आहे apply high security registration plate online, याच्यावरती तुम्हाला जायचं आहे. इथे गेल्यानंतर आता लक्ष द्या, आता इथे काय करायचं आहे, apply high security registration plate online, select your office to proceed with the application. आता इथे ऑफिस सिलेक्ट करताना लक्षात घ्या, आता ऑफिस कोणतं सिलेक्ट करायचं आहे, ऑफिस करायचं आहे. जे तुमचं RC असेल, RC तुमचं ज्या ठिकाणचं असेल ते ऑफिस तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. सगळ्यात आधी जिथे तुम्ही राहता ते नाही करायचं आहे, जे RCवरती असेल. लक्षात घ्या, पुन्हा एकदा सांगतो, जे तुमचं RCवरती असेल ते इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जर तुमची RC MH 01ची असेल तर 01 सिलेक्ट करा, 02 असेल 02 करा, MH 03 असेल 03 करा, किंवा तुमचं जे काही असेल MH 52 असेल, MH 53 असेल, MH 54 असेल, जे काही तुमचं RC असेल ते सिलेक्ट करायचं आहे. तर माझ्या कंडिशनमध्ये इथे MH 41, MH 41 आहे, तर मी MH 41 select करणार आणि त्यानंतर सबमिट करणार आहे. पुन्हा एकदा सांगतो, जे तुमच्या RCवरती असेल तेच तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. आता इथे आल्यानंतर वरती वाचू शकता, the portal is only for booking of HSRP fitments for vehicle register before 1/4/2019, म्हणजे 1/4/2019च्या आधी जर तुमचं व्हेकल रजिस्टर झालं असेल तरच तुम्ही या पोर्टलवरती HSRP फिटमेंटची जी काही नंबर प्लेट आहे ती मागू शकता. जर 1/4/2019च्या नंतरची तुमची कार व्हेकल तुमचं रजिस्टर असेल तर तुम्ही डीलरकडे जाऊन करून घ्या. ज्या ठिकाणी तुम्ही गाडी घेतली असेल, ज्या शोरूममध्ये घेतली असेल तिथे जाऊन तुम्ही करू शकता. तर इथे आल्यावरती आपण HSRP for Maharashtra zone 2, इथे सगळ्यात आधी ऑप्शन आहे HSRP status, दुसरं ऑप्शन आहे HSRP support आणि तिसरं ऑप्शन आहे अप्लाय HSRP. तर आपल्याला इथे अप्लाय करायचं आहे, तर आपल्याला जायचं आहे अप्लाय HSRP. तर अप्लाय HSRPवर गेल्यावर आपल्याला इथे बरेच सारे ऑप्शन दिसतील. आता खाली बघू शकता ऑर्डर HSRP. जर तुम्हाला HSRP number plate order करायची असेल तर तुम्हाला ऑर्डर HSRP यावरती जायचं आहे. जर तुम्हाला order replacement of third licence plate sticker, जर तुम्हाला ते स्टिकर असतं ते स्टिकर ऑर्डर करायचं असेल तर 2 नंबरच्या ऑप्शनवरती जा. जर तुम्हाला ऑर्डर रिप्लेसमेंट ऑफ HSRP, जर तुम्हाला HSRPची रिप्लेसमेंट करायची असेल, जर तुम्ही समजा HSRP बसवली, ती तुटली आहे, काही खराब झाली, जर तुम्हाला ती रिप्लेस करायची असेल तर ऑर्डर रिप्लेसमेंट ऑफ HSRP या 3 नंबरच्या ऑप्शनवर जायचं आहे. आणि जर का तुम्हाला ऑर्डर HSRP for trolley म्हणजे ट्रॅक्टर ट्रॉलीसाठी जर तुम्हाला HSRP मागवायची असेल तर तुम्हाला 4 नंबरच्या ऑप्शनवरती जायचं आहे. तर आपल्याला इथे HSRP plate नवीन ऑर्डर करायची तर आपल्याला जायचं आहे ऑर्डर HSRP. तर ऑर्डर HSRPवरती गेल्यावर इथे तुम्ही बघू शकता तुमच्यासमोर वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन आहेत. इथे registration number, chassis number, engine number आणि मोबाईल नंबर या 4 गोष्टी तुम्हाला इथे लागणार आहेत. तर या कुठे मिळतील? तर तुम्हाला या सगळ्या काय मिळून जातील तुमच्या RCवरती. तुमच्या RCवरती तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, म्हणजे रजिस्ट्रेशन नंबर म्हणजे तुमच्या कार बाईकचा जो काही नंबर असतो तोच नंबर इथे टाकून द्यायचा. अगदी सोपं असणार आहे. आता म्हणजे माझ्या बाईकचा नंबर इथे टाकून घेतो. त्याच्यानंतर चेसिस नंबर RC बुकवरती मिळून जाईल. चेसिस नंबरचे शेवटचे 5 अंक, शेवटचे 5 अंक इथे व्यवस्थित टाकून घ्यायचे आहेत.
व्यवस्थित बघून टाकायचे, जे काही असेल ते व्यवस्थित टाका. त्याच्यानंतर इंजिन नंबर, इंजिन नंबरचे सुद्धा शेवटचे 5 अंक. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, जो काही तुमच्या जवळचा मोबाईल असेल, तुम्ही जो वापरता रोज, तोच मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. कारण की जेव्हा आपण पुढच्या स्टेपला जाऊ तेव्हा तुमच्या मोबाईल नंबरवरती एक OTP येतो. OTP टाकल्याशिवाय हा फॉर्म पूर्ण होत नाही, त्याच्यामुळे जो काही तुमच्याजवळ असेल तोच मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथे व्हॅलिडेट या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, ही सर्व माहिती भरल्यानंतर तुम्ही जेव्हा व्हॅलिडेट करणार तेव्हा इथे खाली ऑप्शन येतं फिटमेंट सिटी. हे सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही ज्या काही कमेंट केल्या होत्या, जो काही तुम्हाला प्रश्न पडतोय त्याचं उत्तर तुम्हाला इथे मिळून जाईल. तर बघा आता इथे तुम्हाला फिटमेंट सिटी कोणती निवडायची. आता आपण आधी ऑफिस कोणतं निवडलं, जे काही तुमच्या RCवर असेल ते तुमचं ऑफिस, म्हणजे तुमची जे काही RC असेल MHने सुरू होणारी ते तुमचं ऑफिसचं निवडायचं आहे. आणि त्याच्यानंतर फिटमेंट सिटी निवडताना तुम्ही ज्या ठिकाणी राहता ते निवडायचं आहे. आता मी कोणतं निवडलं होतं, MH 41 office निवडताना सुरुवातीलाच. आता मी काय निवडणार आहे, आता समजा मी राहतो पुण्यामध्ये, तर मी आता निवडणार आहे इथे पुणे. तुम्ही कुठेही राहतात ते निवडू शकता, फक्त ऑफिस निवडताना निवडायचं आहे तुमचं जे काही RC असेल ते. आणि फिटमेंट सिटी निवडताना जे काही तुमच्या जवळची असेल, तुम्ही ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणची फिटमेंट सिटी निवडायची आहे. तर आता मी पुण्याला राहतो असं समजून घेतो आणि मी आता पुण्याचं इथे निवडून घेऊ. तर बघू शकता तुम्ही सर्व काही शहरांची नावं येऊन लागतील, त्याच्यापैकी तुम्हाला निवडायचं आहे. आता पुण्याचा ऑप्शन इथे नाही आहे, तर पुण्याजवळचं कोणतं, तर पिंपरी चिंचवड. जर तुम्ही समजा पुण्याला राहतात तर तुम्हाला आता पिंपरी चिंचवड निवडायचं आहे. तर पिंपरी चिंचवड आपण निवडून घेतलं आहे. त्याच्यानंतर इथे मंथ सिलेक्ट करायचं आहे, कोणत्या महिन्यामध्ये तुम्हाला बुकिंग म्हणजे तुमचं जे बुकिंग करायची आहे. तर इथे तुम्हाला मार्च, एप्रिल, मे 3 महिने दिसत आहेत. तर जो काही जवळचा महिना असेल, लवकरात लवकर आपल्याला प्लेट पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला मार्च सिलेक्ट करून घेऊ. तर मार्च सिलेक्ट केल्यानंतर खाली बघा डीलर. आता मंथच्या खाली तुम्ही बघू शकता ग्रीन कलर, हिरवा कलर म्हणजे स्लॉट अवेलेबल, रेड कलर लाल कलर म्हणजे बुकिंग झालेलं आहे. तर जिथे ग्रीन कलर असेल तो दिवस तुम्हाला निवडायचा आहे. आता सगळ्यात आधी आपण एक काम करूयात, डीलर. आता तुम्ही ज्या ठिकाणी राहतात, समजा मी पुण्यात राहतो तर मी आता पुणे सिलेक्ट करून घेतलं आहे. मला पुण्याला माझी HSRP जी नंबर प्लेट आहे ती मला मागवायची. माझी गाडी आहे मालेगावची, पण मी राहतो पुण्याला. तर पुण्यामध्ये मी ज्या ठिकाणी राहतो माझ्या लोकेशनच्या जवळचं जे काही लोकेशन असेल डीलरचं ते मी आता इथे सिलेक्ट करणार आहे. पूर्ण इथे लिस्ट दिलेली आहे, लिस्ट संपूर्ण वाचून घ्यायची आहे. संपूर्ण लिस्ट वाचल्यानंतर तुमच्या लोकेशनच्या जवळ जो कोणता डीलर राहत असेल तो डीलर तुम्हाला निवडायचा आहे. समजा आता मला इथे वाकड हिंजवडी रोडचा जो डीलर आहे तो निवडायचा आहे. तर मी काय करेल, त्याच्या पुढे जे काही तारखा आहेत वरती तुम्ही बघू शकता 1 ते 31 तारखेपर्यंत तारीख दिलेली मार्चची, आणि त्याच्यामध्ये जिथे जिथे ग्रीन कलर आहे तो निवडायचा आहे. आता मला 12 तारखेला इथे स्लॉट अवेलेबल दिसतोय, तर मी आता 12 तारीख सिलेक्ट करून घेईल. ती सिलेक्ट केल्यानंतर मला इथे टायमिंग सिलेक्ट करायचं आहे, कोणत्या टायमाला मला तिथे अवेलेबल होता येईल. आता तुमच्या सोयीप्रमाणे ते सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही ज्या वेळेस तुमचं ऑफिसचं वगैरे जो काही टायमिंग असेल, तुमच्या जॉबचा टायमिंग तो सोडून तुम्ही ज्या वेळेत त्या ठिकाणी जात असणार तो इथे टायमिंग सिलेक्ट करायचा आहे. व्यवस्थितपणे सिलेक्ट करून घ्या, कारण की त्याच तारखेला आणि त्याच वेळेला तुम्हाला तिथे उपस्थित राहावं लागेल, तरच तुम्हाला ती प्लेट मिळणार आहे. तर आता मी 12 ते 1, दुपारचं 12 ते 1 वाजेची तिथे जो टायमिंग आहे तो सिलेक्ट करून घेतलेला आहे. ते सर्व सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं नाव टाकायचं आहे, पूर्ण नाव इथे भरून घ्यायचं आहे. जी काही माहिती आहे ती आपण पटापट आता भरून घेऊ. मित्रांनो, खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर तुम्ही इथपर्यंत बघितला असेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करून द्या. खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे, खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती मी देत आहे. तर ते व्हेकल क्लास सिलेक्ट करताना तुमच्याकडे टू व्हीलर मोटरसायकल आहे किंवा टू व्हीलर स्कूटर आहे तुम्ही सिलेक्ट करून घ्या. आता माझ्याकडे टू व्हीलर मोटरसायकल आहे तर मी मोटरसायकल सिलेक्ट करून घेणार आहे. त्याच्यानंतर ते सर्व काही माहिती येऊन लागेल. तर बघा इथे एक जण आता म्हणत होता, एक कमेंट आली होती की रजिस्टर करताना बाईकचं दाखवत आहे 450 आणि अमाऊंट पेड करताना म्हणते 950. तर 450 वगैरे काही नाही आहे, तर 531 रुपये इथे अमाऊंट तुम्हाला द्यावा लागेल टू व्हीलर बाईकसाठी, कारसाठी वेगळी राहू शकते. तर हे काही सगळं टाकल्यानंतर तुम्हाला इथे एक कॅप्चा भरायचा आहे. आता कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला इथे पुढे जायचं आहे. कॅप्चा व्यवस्थित टाकून घ्या, 17184. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला इथे प्रोसीड करायचं आहे. Please confirm, confirm. Confirmation दिल्यानंतर तुम्हाला मोबाईलवरती एक OTP येईल, तो OTP इथे टाकायचा. Enter OTP sent on your mobile. तुमच्या मोबाईलवरती OTP आलेला आहे. तर आता OTP आपण टाकून घेऊ, 185935. OTP आता आपल्याला टाकून घ्यायचा आहे 185935. ओके, OTP टाकल्यानंतर आपल्याला करायचं आहे पे ऑनलाईन. बघा मित्रांनो, पे ऑनलाईन करताना इथे एक विंडो ओपन झालेली आहे. 531 रुपये आपल्याला पे करायचे आहेत. आता एक कमेंट आली होती, ते म्हणत होते की 450 रुपये दाखवत आहे आणि पे करताना दाखवत आहे 950. तर असं काही नाही आहे.
त्यांनी कोणतीतरी चुकीच्या वेबसाईटवरती ते गेले असणार, थर्ड पार्टी भरपूर साऱ्या फेक वेबसाईट येत आहेत, त्याच्यावरती जाऊन ते गेले असतील म्हणून असं झालं असेल. जर तुम्ही गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र जी काही मी लिंक दिलेली आहे त्या लिंकवर जाऊन करणार तर काही प्रॉब्लेम नाही आहे. 531 रुपयेच तुम्हाला द्यावं लागतील. फक्त इथे UPIला 0% चार्जेस, रुपे डेबिट कार्डला 0%. जर तुम्ही credit card, debit card, net banking केलं तर 2% एक्स्ट्रा चार्जेस लागू शकतात. तर मित्रांनो 2% कशाला कोणाला द्यायचे फुकटचे, तर आपल्याला करायचे UPIद्वारे. तर आपण करूयात पे ऑनलाईन. तर बघू शकता 531 रुपयेच तुम्हाला इथे भरायचे आहे. सब total 531. Okay, continue to pay. मित्रांनो इथे तुम्हाला आता पुढची एक स्टेप सांगून देतो. इथे तुम्ही ऑनलाईन पे केल्यानंतर तुम्हाला एक रिसिप्ट येईल, ते रिसिप्टचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या. कारण की माझी नंबर प्लेट ऑलरेडी बुकिंग झालेली आहे, त्यामुळे मी ही बुकिंग करू शकत नाही, ऑलरेडी बुकिंग आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर पुढे जायचं असेल तर एक इथे पेमेंट करून द्यायचं आहे. पेमेंट केल्यानंतर एक रिसिप्ट येईल, ती रिसिप्ट तुम्ही डाउनलोड करून घ्या. डाउनलोड केल्यानंतर ज्या दिवशी तुम्ही जी तारीख निवडली आणि जो टायमिंग निवडला आहे त्या दिवशी ती रिसिप्ट घेऊन तुम्हाला त्या सेंटरला जायचं आहे आणि तुमची HSRP plate घ्यायची आहे. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. तुमच्या ज्या काही कमेंट येत होत्या त्या कमेंटचं उत्तर मी या व्हिडिओमध्ये देऊन टाकलं आहे. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सर्वांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आणि अजूनसुद्धा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.